कुंभारखेडा ते विळेगाव रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावे. वाशिम तालुक्यातील टो ते केतकुमरा या रस्त्यापासून केतकुमरा विळेगाव या रस्त्याला जोडणारा जोड रस्ता, या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावे. हा रस्ता कमी अंतराचा असून प्रवाशांना व शेतकऱ्यांना अतिशय सोयीचा आहे. हा रस्ता रिठद, सावरगाव, जिरे, अडोळी, विळेगाव, तोंडगाव जाण्यासाठी खूप सोयीचा आहे व या रस्त्यावरील शेतकऱ्यांना सुद्धा शेतात जाणे येण्यासाठी पावसाळ्यात शेतीच्या कामासाठी अडचणींना सामना करावा लागत आहे. यासाठी संबंधित जिल्हा परिषद बांधकाम विभागाने याकडे या बाबीकडे लक्ष देऊन या रस्त्यांचे खडीकरण व डांबरीकरण करणे आवश्यक असलेले पुलांचे बांधकाम करणे गरजेचे आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS चोवीस चॅनलसाठी पाहत रहा INDIAN NEWS चोवीस चॅनल.